ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रभाग क्रमांक 26मधील मीनानगर येथे कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या प्रयत्नाला यश आल्याचे त्या प्रभागातील नागरिकांनी म्हटले. यावेळी प्रकाश चव्हाण, रमेश राजपूत, रुपेश राठोड, शशिकांत शिंदे, साहिल चव्हाण, बिराप्पा बिराजदार, रेखा चव्हाण, अंबिका बंडगर, लंगोटे पवार, प्रशांत काळे, ठेकेदार अलकुंटे तसेच नागरिकांच्या मदतीला सदैव धावून येणारे भाजपचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण आदी उपस्थित होते.
नगरचा रहिवासी. आमच्या नगरसेवका राजश्री चव्हाणताई यांनी प्रथम पाण्याची व्यवस्था केली, त्यानंतर ड्रेनेजची सोय केली. आता रस्त्याचं काम चालू आहे. आता राहिलं एक लाईटचंच आहे आम्हाला. तेवढी लाईटची व्यवस्था झाली की आमचं पूर्ण हे झालं. आमचे पूर्ण मीनानगर तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मीनानगरमधील रहिवासी रुपेश प्रताप राजपूत बोलतो. आपले नगरसेविका राजश्री ताई यांनी आमच्या बऱ्याच तक्रारीनंतर मनावर घेऊन उत्तम पाण्याची व्यवस्था करून दिली. त्यानंतर ड्रेनेज लाईन केली. मग आता रस्त्याचे काम चालू आहे. असं स्टेप बाय स्टेप सुधारणा करत त्यांनी आमची एक शेवटची अडचण.
बीरप्पा बिराजदार, मीनानगर येथील रहिवासी असून आमचे काही त्रुटी होते, इथं विकास झालेला नव्हतं. त्यानंतर आमचे नगरसेविका चव्हाणताईंनी मनामध्ये लक्षात घेऊन सगळ्या बायांचं आणि पुरुषांचं ऐकून इथे ड्रेनेज लाईनचं काम व्यवस्थित करून घेतले. त्यानंतर रोडचं व्यवस्थित काम करून घेतले आणि काही अडचणी होत्या बायाचे आणि पुरुषांचे सगळ्यांचे कामं हे व्यवस्थितरित्या पार पाडून घेतले. तर त्यानंतर अजून पुढं होणारे कामंही त्यांनी आश्वासन दिलेत की लवकरात लवकर करून देणार आहे. आता आम्हाला अजून एक अडचण आहे की नळ आलं आहे, पाणी आलं आहे, महानगरपालिकेची लाईटचं एक व्यवस्था करा, एवढंच मी तुम्हाला मागणी करतो मॅडम.